युतीधर्मावरून शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची चिन्ह आहेत. झी 24 तासच्या टू the point या खास मुलाखतीतून एकनाथ शिंदेंनी भाजपला सुनावलं होतं. मात्र त्यानंतर भाजपनं आता एकनाथ शिंदेंवर पलटवार केलाय. शिवसेनेनंच युतीधर्म पालन न केल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. त्यामुळे या दोन्ही पक्षांमधला संघर्ष वाढण्याची शक्यता आहे.
युतीधर्म आम्ही पाळतो तसा युतीधर्म इतरांनाही पाळावा अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमची चर्चा झाली.
युती धर्म न पाळायची याची सुरुवात जर का कोणी केली असेल तर ती शिवसेनेकडनं झालेली आहे.
त्यांना कुठेही अडचण होऊ नये यासाठी आम्ही जे निर्णय घेतले ते स्थानिक पातळीवर झालेले आहेत.
अनेक ठिकाणी काही ठिकाणी मतभेद होत असतात, कॉम्पिटिशन असते आणि कॉम्पिटिशनमुळे मतभेद होतात, पण मतभेद म्हणजे मनभेद नाहीत.
महायुतीमध्ये युती धर्मावरनं वादाचा भडका उडालाय. झी 24 तासच्या टू the point मुलाखतीमधून एकनाथ शिंदेंनी युतीवरनं भाजपला सुनावल्यानंतर आता भाजपनंही एकनाथ शिंदेंना ठणकावलंय. युती धर्म न पाळण्याची सुरुवात शिवसेनेकडूनच झाल्याची टीका भाजपचे माध्यम प्रमुख Navnath Ban यांनी केली आहे. त्यामुळे युती धर्म कोणी पाळला याचा विचार एकनाथ शिंदेंनीच करायला हवा असं म्हणत बन यांनीही पलटवार केलाय.
मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही चर्चा केली आणि मुख्यमंत्र्यांनी देखील तेव्हा काही गोष्टींचा दाखला दिला, मी त्यांना दाखला दिला की असं असं झालं, मग तसं झालं. तर आता हे मुख्यमंत्री म्हणाले हे सगळं आपलं थांबवलं पाहिजे आपण. आणि मी त्यांना सांगितलं शेवटी आपल्याला युती म्हणून आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत, यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आपल्याला कुठेही युतीमध्ये मतभेद होतील, युतीला गालबोट लागेल असं कुठलंही काम करता कामा नये आणि प्रत्येकाने हे पथ्य पाळलं पाहिजे. युती धर्म आम्ही पाळतो तसा युती धर्म इतरांनाही पाळावा अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमची चर्चा झाली. आणि मग मुख्यमंत्री म्हणाले मी माझ्या सर्व लोकांना सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा कुठलाही पदाधिकारी नगरसेवक आपल्या पक्षात घ्यायचा. आणि मी माझ्या लोकांना सांगितलंय भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता नगरसेवक आपल्याकडे घ्यायचा नाही.
युती धर्माचा विषय काढतो, तुम्ही युती धर्म पाळताय?
युती धर्म पाळलाच पाहिजे. युती धर्म आणि आम्ही बघा युती धर्म आम्ही पाळतो तसा आमच्या गठबंधन जे आहे त्यांनी पाळावा, सगळ्यांनी पाळला तर मग हे सगळे संघर्ष छोट्या मोठ्या घटना घडणारच नाहीत.
भारतीय जनता पार्टीची पूर्ण आपण भूमिका बघा. भारतीय जनता पार्टीने सुरुवातीपासून महायुती टिकली पाहिजे आणि जास्तीत जास्त ठिकाणी महायुती झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने काही ठिकाणी आमची युती झाली नाही, महायुती झाली नाही. त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर उलट एकनाथजी शिंदे तुम्ही उद्धवजी ठाकरे यांना बरोबर घेतलं, कुठं? सिंधुदुर्गामध्ये. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सिंधुदुर्गामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाने उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षाला बरोबर घेतलं. मग युती धर्म कोण पाळत नाही?
याचा विचार स्वतः एकनाथजी शिंदे आणि शिंदे सेनेने करावा. आम्ही अशा पद्धतीची अधर्माची युती केलेली नाही, तर आम्ही जी नैसर्गिक युती आहे ती नैसर्गिक युती केलेली आहे. दुर्दैवानं एकनाथजी शिंदे यांना त्याचा विसर पडला असेल, म्हणून त्यांना आठवण करून देतो की युती तोडायची सुरुवात किंवा युती धर्म न पाळायची याची सुरुवात जर का कोणी केली असेल तर ती शिवसेनेकडनं झालेली आहे.
कणकवलीमध्ये दोन्ही शिवसेनेच्या युतीवरनं Navnath Ban यांनी शिंदेंच्या शिवसेनेवर युती धर्म तोडल्याचा आरोप केला. दरम्यान यानंतर निलेश राणेंनी देखील प्रत्युत्तर दिलंय. एकनाथ शिंदेंना डिस्टर्ब न करता स्थानिक पातळीवर हा निर्णय घेतल्याचं निलेश राणेंनी म्हटलंय.
आम्ही जे स्थानिक पातळीवर निर्णय घेतले, साहेबांना न डिस्टर्ब करता, त्यांना कुठेही अडचण होऊ नये यासाठी आम्ही जे निर्णय घेतले ते स्थानिक पातळीवर झालेले आहेत. त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार मी आहे.
उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी युती आहे, जिथे युती झाली नाही ती आमच्यामुळं तुटली असं सांगण्यापेक्षा ती भविष्यामध्ये तुटणार नाही यासाठी वक्तव्य झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यांना देखील मी सांगेन की पक्षावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा या गोष्टी चार भिंतीच्या आत संपवायच्या असतात.
भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी देखील एकनाथ शिंदेंच्या युती धर्माच्या विधानावर भाष्य केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना वाव मिळावा म्हणून एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवल्या जातात, मात्र या निवडणुकीत असलेले मतभेद म्हणजेच मनभेद नाहीत अशी प्रतिक्रिया साटम यांनी दिली आहे.
जमिनी स्तरावरती काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की मी ही निवडणूक लढावी, माझ्या पक्षाने ही निवडणूक लढावी. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती ॲस्पिरेशन्स हे कार्यकर्त्यांचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये असतात आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना वाव मिळावा, कार्यकर्त्यांना लढायला मिळावं या भावनेतून काही ठिकाणी, अनेक ठिकाणी अनेक पक्ष जे आपलं उमेदवार टाकत असतात आणि त्यामुळे अनेक ठिकाणी काही ठिकाणी मतभेद होत असतात, कॉम्पिटिशन असते आणि कॉम्पिटिशनमुळे मतभेद होतात, पण मतभेद म्हणजे मनभेद नाहीत.
गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलाय. खास करून भाजपा आणि शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. याच सर्व मुद्द्यांवर एकनाथ शिंदेंनी झी 24 तासच्या टू the point मुलाखतीमधून रोखठोक भूमिका मांडली. मात्र भाजपनंही शिंदेंवर जोरदार पलटवार करत युती धर्म न पाळण्याला शिवसेना जबाबदार असल्याचं म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.